पाणी सोडा.
हा, परत पाया परत चला.
मग तुम्ही नाही का परत?
मांडलेला आहे.
मा.
परा पाया झाला पटापट एकेकाने.
मग घ्या ना.
ए काव्य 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 काव्य.
बाई, काय म्हणतो बाबा?
तीन.
ते
कावे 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 कावे.
इकडे बघ.
जाऊया
Welcome to Lahoti.
Lahoti. हा, भिवंडीच्या डायरेक्ट मुंबई जुहू बीच निश्चित सणा सोड. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आणि आजचा आपला ब्लॉग कसा सांगा तर सांग.
चांगला.
अरे आज कशा ब्लॉग बनवतो आपण? हा, दुर्गाडी किल्ल्यावर निस्ता समोसा चटणी. आज काय आहे?
आज कावकाव आहे.
काय आज दुर्गाडी किल्ल्यावर?
काव काव.
तर आज आहे कावकाव. तर चला आज तुला दाखवतो कावकावचा. मी ब्लॉग नव्हता बनवला, तर आज बघू बनवूया. आता नानाचं तिकडे तयारी चालू आहे, न करूया आपण, बघू कसं काय होतं ब्लॉग. तुम्ही कंटिन्यू करा. आमना आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका भाई, बरोबर ना? चला बघूया. आणि हो, तीन के सबस्क्राईब लाव रे ब्लॉग आपला. तीन के सबस्क्राईब कम्प्लीट सेलिब्रेशनचा ब्लॉग पण टाकलेला आहे, जा कोणी बघलं असेल तर बघून घ्या. चला हे चला ग, इकडे तयारी चालू झालेली आहे. या काय या करंदा ना इरी डोकऱ्याला आमची इरी पण लागू होती.
करंदा.
डोकरीला पण ना.
डोकरीला बघ.
डोकरा डोकरी इरी इकडे आता पत्रावर कधी घेतलं ना वरती दाखवायला नाही.
पापलेट.
कस पापलेट पापलेट काय डोकरा होतं का तेव्हा पापलेट?
पापलेट. वा हो खीर.
असतील ना. आता
दुसरा दाखव, दुसरा दाखव.
हे तर काय खीर
भात, पातोड्या, शाकभाजी, वाळलेलं मास,
या काय शाकभाजी मेन असतं.
वाढलेला मासा दाखव.
ओलं मास,
ओलं मास हे चिंबोऱ्या लागतात.
चिंबोऱ्या,
हो, डोक
पापड दाखव.
पापड
डोकरा जरा जास्तच खात होता काय.
खजुरे.
डोकरा खत होता मग म्हणून झेला.
चला लाडू चामट्या आणि लाडू. चला आता पत्रावली इकडे सजवतील मस्त.
मेन मेन वस्तू राहिले.
कुठे दाखव ती मेन वस्तू.
मेन वस्तू कुठे ठेवली काय?
ती तिथं
हे बघ, ही तर मेन आहे बघा.
बावल
डोकरा असं तसं मटेरियल नव्हता पेत
दारू बघ,
साधा साधा
साधा नाही.
रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. वा वा
मेन वस्तू ती आहे. काय तेव्हा देशी माना होता, आता दुनिया बदलली ना.
दिस म्हणून ते this is a brand, Baba's brand. चला
तो नाव बघून केलं बाबा.
बाबाच काम करेल आज. आज बाबाची फुल बाई दारू पिशील
बायला पण
दी ती बा ती एकदा ती बा तिला थांबत
झोपल तरी.
आणि तोरण बांधलेले आहे. होय, काय बोलता ना तोरणाना? तोरणच बोलतात ना? कसं बनवलं बघा पहिले. त्यांचा तरी फुल, यो आपला भात, झेंडूचा फुल, झेंडूचा फुल ना, ना आंब्याचा टाला,
फुलला झेंडूचा फुल आहे, भात आहे, कट्टू आहे.
कड्डू यो ना, यो कड्डू, यो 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 कड्डू.
दे इकडे पाणी दे.
हिने काय पुरी ठेव.
टेकली बाबानी किशन, ही बघ टेकली किशन बाबानी.
पाणी
ही बघ, ही बघ.
<laughs>
बघ, आजूचं नाव.
बाबाच काम खायला,
पोऱ्याला खावा आजच चला.
बाबा खुश झाला.
Yes sir.
आता रेडी झालेले आहेत. चला वरती ना आता
इथं करायचं
थांबा.
पहिले इथं.
इथं पाया पडतात.
एक ठेव.
एकच माऊ त्याचं दोन माऊ.
घे. पप्पाला बोलव ना.
जा.
जा पप्पाला बोलव.
इथे.
मा इथं ठेव खाली मग.
जा पप्पाला बोलव.
हा देव करायला देव.
इथं बरोबर मग
थांबा थांब.
पाणी पाणी.
बाबाला परून दे. थांबा बाबा, पाया पडले मग पाणी सोडा.
ओके काय
हा परत पाया परत
मग तुम्ही नाही का परत
बांधलेला आहे.
मा.
करा पाया त्याला पटापट एक एकाने.
मग जा ना.
ए माझ्या पोरूची पा भरला.
कसं पाया पडलं बाबा बाबा
हा तो करायचा.
मग ती कशी परले?
तुम्ही तुम्ही
मी पाया कुठं भरले? उधारलं का?
हा बरे ना.
माझं शिकलेलं लाव.
तू काय आहे?
नंतर करायचं नंतर. यो यो यो
ज्या पटापट बाबाला काय झाली रॉय चान्सेस बँगलोर आहे. हो. लोक काय आहे?
फुकटा नाही.
चला आता वरती काव काव करायला.
या ना.
पाणी दारू सगळं आणि बरोबर.
तिन्ही
पाणी पाणी दे.
थांब.
एक पातळ इथं का
हा तर ठेव.
ये तिथं यो पाणी दे.
एक इथं राहून देते.
चला, ठीक आहे,
यो या ठेव.
दारू दे.
चला. फुकटा फुकटा बाबा.
दारू घेतली का?
बाबा.
ठेव.
ए गलास ये, गलास ये बेबो, गलास ना पाणी ये त्यांना अजून.
हा पाणी आहे ना.
चला वरती. ए चल ग,
भजी नाही टाकले रे.
चला रे. द्या. तू
हे बघ त्या कोपऱ्याला ते.
कावली येतील तर
नाही खाली कावले मान मग आता.
आज एक पण कावळा दिसणार आहे तुम्हाला. वा वाव, कसा नजारा आमच्या घराच्या वर्षा रे. टेरेस वाले एक नंबर, नुसता हिरवाच. ए बाबा तो भात आला बा तो. आता मेन काम दारू सोरली दारू.
बाप यायचे असते तिला ते.
पाणी
बाहेर
काव्य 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 काव्य.
बाई, काय बोलतो बाबा?
बोल
हा
बाबा काय बोलतो?
बोल ना तुम्ही,
बाय काय आहे बाय बोल बोल ना.
बोल ना.
काव्य काव्य
हे तुम्ही बोला ना एकदा.
कावे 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 कावे.
हिला घे, हिला घे. ते फुला बिला टाकायचे ना.
मग कावे कावे कावे.
हे तुम्ही उभं राहा ना, फोटो काढता. ती बा मरली बाबानी काटम कच्चीच.
तर इथे कच्ची आहे ना.
पाणी टाकलं मी पण
हा
बाबा किंग काटम.
ते ए, आला आजच तो.
कुठं
पाणी.
ते
कावे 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 कावे.
ती हसतो बघ गौरी.
चला चला.
डाम घे.
काय बोलता तो? काय बोलता?
अरे पाणी काय ठेवलं?
ते कावलं हत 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 कावलं. काव्या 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 कुठं
कबूतर होती.
बाबा येते येते कावलं बघ दिसतं का? चिंच झाला होतं बघ, रास कावलं बोलतो कावलं नाही. काव्या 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 ये कावल्या. आज कावल्या ना मान
चला
आले. समीक्षा कोण कावलं रुसले?
रुसले
जा मग मनवाला
आवल्यांची दारू बाबांनी पिली, मग रुसतील नाही का?
बाबांनी पहिले.
नको बस काम झालेलं आपलं काम.
यो यो कापला काम झालेला आहे, उचलला कावल्याने तो बघ घ्यायला.
कोणता उचलून आणले त्यांनी. असू दे ना. त्यांनी ताट ठेवले बघ. गेम डन बोला ना, डन.
आला घेतला पण त्यांनी.
यो घेऊन गेला आमचा. मी जरा लेट झालो.
तुझं पाटले उचल घेऊ.
नाही हिला सांगला काय नाही चेक कधी का बाहेर.
चला काव काव झालेला आहे.
आता सकाळी सगळ्या झाल्या.
कावला खाली तेव्हा खाईल.
तो एक तिकडे जिन्या
जाऊया
नाही तो आपलं
हो मग आपलं
लावटीला कपडे शिवायला जायचं.
कापला ना.
मी यांना सांगतो बरं, पाटला.
गाडी धावली मी सकाळीच.
नंबर नंबर बघा ते प- प- आता किती पंधरा सहा ना, तोच असला की लगेच चेंज करायचा.
मग
बोला. मी तुमच्यापेक्षा दादाला.
जेवते ना.
बंगल्यावरती येऊन कावकाव झाला का? आहे कावकाव झाला का? दाखवला.
ती चॉकलेट घेतली. गँग वाढलेली आहे, चला जाऊया.
Welcome to Lahoti.
Lahoti खुल्लीच
लिनन बिनन मध्ये बघू ना.
गँग वाढलेली आहे. पप्प्यानं ऍड झाला आमच्या. चला <laughs> व्हाईट कपर नवर देवा गेला लगीन करायचं म्हणून कपडे शिवायला गेला. नवरदेव हो, नवरदेवाला कपडे शिवायला. डन झाले, शिलाई बी डन. सिटी टेलर फुल आज मला वाटतं कमसे कम तीस हजाराची झाला असेल, जास्त ना. एकदाच काम. चला
ए ये कोणचं?
फुल खर्चा केला. आलेला आता जॉली मध्ये नवरदेवाची शिलाई इथे घ्यायची. मित्रांनो चाललेलं आहे, माप घेत लावलेलं आहे नवरदेवाचा. परफेक्ट शिवा ग, बाकी नाही रे. करा ए मावा सोडलेली आहे पाहुणी.
टाटा कर मामाला.
चला काय काय
चला घरी.
हा पेवंडीच्या डायरेक्ट मुंबई जुहू बीच. निक्षित सणा सोडलं दापोड्या निक्षितला आणि आलेलं आता जुहू बीच. चला हा राईट करला कपडे कोणी आणले नाही रे बाला. ही आपली गँग, एक रोनित यो
नाही जेवायला नाही.
जुहू बीच. मोमोज आलेला. Taste it momos, Juhu Chowpatty street food, please try it, you try chicken popcorn. आज लास्ट दिवस आहे नॉनव्हेज खायचा. आज जोर निस्ती घ्यायची स्नॅप वाले ये ते ना. आता काय वाट बघत त्याचं हिस्स वाटत कसं कराल तुम्ही? कसं हिस्स वाटतं करायचं याचं?
बाबू नाही खाणार.
हा
बाबूला उपास आहे.
घ्यायचं कसे रे टेस्ट?
खतरनाक. तिखट खाल्ला, आता गोड खायला आले. हो, आलेला आहे मरीन ड्राईव्ह. कुठं बापा, नजारा मस्त, एक नंबर आहे रे. वाव, हे बा बाबू, ओके. हो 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 हो, नजारा बघ. ही जत्रा बघ कशी बसली ती बघ, लास्ट पर्यंत बघ. पा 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 पा.
दादाला बोलव ना.
आलेला चौटा आहे बा धाब्यावर जेवायला.
आपण अकरा नाही वाजवले.
घरी राहिलो उभं. फुल पॅक हॉटेल धाबा. हे खाली होली तर तेव्हा बसायला भेटेल. आलेलं स्टार्टर घेऊ, टाटर खाऊन. ह्याचा एक ब्लॉग बनवायचा आपल्याला, पेंडिंग आहे समजा. चला घेऊ खाऊन आता मस्त. जाम गर्दी आहे. चला तर आलेलं आता घरी, सोडलेलं सगळ्यांना घरी. जेवण बिवून मस्त ओके. नंतर काही बनवायला भेटला नाही. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमी मध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye guys.